जेवढं वजन तेवढं पटकन काम हे न्यूटनचे बाप आहेत केंद्रीय मंत्री नितीन गडकरींचे अधिकाऱ्यांना टोमणे भारत जगातील सर्वात जास्त डिजिटल व्यवहार करणारा देश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं वक्तव्य उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते डिजिटल टॉवरचं लोकार्पण दिशाहीन उद्धव महाराष्ट्राला काय दिशा दाखवणार दसरा मेळाव्यावरून शिवसेनेचा सवाल राज्यात प्रयोग सुरू आहेत मशाल पेटवायला आलोय उद्धव यांचं संभाजीनगरात वक्तव्य पंधराशे रुपये देण्यापेक्षा बहिणींची अब्रू वाचवा शरद पवारांचा महायुतीला टोमणा शिवसेना शिवपाठाच्या स्वागत कमाने आमने सामने मुख्यमंत्री शिंदेच्या स्वागत कमानीची चर्चा विरोधकांकडून मला पंतप्रधान पदाची ऑफर मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट पंतप्रधान पदासाठी तडजोड करा असं गडकरींना कोणी बोलेल असं वाटत नाही विरोधी पक्षानं मूल्यांसाठी सल्ला दिला असेल तर चूक नाही संजय राऊतांची प्रतिक्रिया दोन दिवसानंतर मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार केजरीवालांकडून राजीनाम्याची घोषणा बँका सोमवारी सुरू असणार ईदची घोषित सुट्टी बुधवारी